अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या नोकर भरतीत मोठा गैरव्यवहार. अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या नोकर भरतीत मोठा गैरव्यवहार झाल्याचे समोर आले आहे. बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत व सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांविरुद्ध नोकर भरतीत गैरव्यवहार केल्याप्रकरणी फसवणुकीचे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परीक्षार्थी निकेश श्रीधर बोंडे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे, अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली आहे.
अमरावती जिल्हा शिक्षक सहकारी बँकेची 27 आणि 28 मार्च 24ला परीक्षा झालेली होती नोकर भरतीसाठी आणि या नोकर भरतीमध्ये अनेक उमेदवारांनी अर्ज केलेले होते. यापैकी काही उमेदवारांना पहिल्या दिवसापासूनच शंका होती की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुलाखतीची जी निवडीची यादी लागलेली होती त्यामध्ये सुद्धा पात्र अपात्र याची नीट यादी त्यांनी जाहीर केली नव्हती असं त्यांनी FIRमध्ये सांगितलेलं आहे. आणि सरतेशेवटी त्यांनी ज्या मुलांची नावं घेतलेली होती ती मुलं त्या परीक्षेमध्ये सिलेक्ट होऊन त्यांना नोकरी लागल्याचं डिक्लेअर करण्यात आलेलं होतं. यावरून या अर्जदारांनी या बँकेविरुद्ध अर्ज केलेला होता आणि त्या अर्जाच्या चौकशीअंती राजापेठ पोलीस ठाण्याला आमच्या अमरावती शहर आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गोकुळ राऊत जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सर्व सदस्य आहेत शिक्षक सहकारी बँकेचे ते आणि अध्यक्ष आणि इतर अधिकारी आणि स्टाफ सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक ज्यांनी या परीक्षा कंडक्शनमध्ये मदत केलेली होती किंवा ज्यांना ती अथॉरिटी दिलेली होती अशा सर्व लोकांविरुद्ध यामध्ये 420 IPC आणि 120 ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजापेठ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेचे आमचे अधिकारी यापुढील तपास करत आहेत.
Bureau report Amravati, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.